नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Studyflow updates मध्ये आपलं पुन्हा एकदा सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण इतिहासामधील समाजसुधारक आणि काही अर्थव्यवस्थेवरील आधारित प्रश्न घेणार आहोत. त्या जे पर्याय असतील त्यांचं एक्सप्लेनेशनसुद्धा तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगेल, जेणेकरून तुमचा जो अभ्यास आहे तो त्याच्यामध्ये सुद्धा जो इन्क्री इन्क्रीज आहे तो होऊ शकतो नॉलेजमध्ये. त्याच्यामुळे व्हिडिओ एंडपर्यंत पहा. नवीन असाल चॅनलवर सबस्क्राईब नक्कीच करा आणि लाईक करा व्हिडिओला आणि तुमचे जे फीडबॅक आहेत ते कॉमेंट सेक्शनमध्ये नक्कीच द्या. तर आजचा पहिला प्रश्न आहे, मिश्र अर्थव्यवस्थेचा पुरस्कार खालीलपैकी कोणी केला? व्यक्तीबद्दल विचारलेला आहे. पहिला पर्याय आहे लाल बहादूर शास्त्री, बी आहे इंदिरा गांधी, सी आहे पंडित जवाहरलाल नेहरू आणि डी आहे राजीव गांधी. पर्यायाचा विचार करा आणि तुम्हाला जर पर्यायाचा विचार केला तर याचं योग्य उत्तर इझिली मिळून जातं. सोपा प्रश्न आहे. तर मित्रांनो, याचं जे योग्य उत्तर आहे ते आहे सी पंडित जवाहरलाल नेहरू. यांच्याबद्दल पाहिलं तर पंडित जवाहरलाल नेहरू यांनी स्वातंत्र्यानंतर भारतासाठी मिश्र अर्थव्यवस्थेचे, म्हणजे ज्याला इंग्लिशमध्ये म्हणलं जातं मिक्स्ड इकॉनॉमी, हे जे मॉडेल आहे ते स्वीकारलेलं आहे. या मॉडेलमध्ये खाजगी क्षेत्र आणि सार्वजनिक क्षेत्र यांचे सहअस्तित्व असते, ज्यात मोठ्या आणि धोरणात्मक उद्योगांवर सरकारचे नियंत्रण असते. नेहरू समाजवादी विचारधारेने झुकलेले असल्याने त्यांच्या त्यांनी जे आहे ते पंचवार्षिक योजनांद्वारे या मॉडेलला प्रोत्साहन दिलेलं आहे. ही गोष्ट जी आहे ती तुम्हाला लक्षात ठेवायची आहे. आता आपण लाल बहादूर शास्त्री पर्याय ए बद्दल पाहूया. तर शास्त्रीजींनी नेहरूंनी स्थापित केलेल्या मॉडेलचे जे आहे ते अनुसरण केलेले आहे. इंदिरा गांधी यांच्याबद्दल पाहिलं तर त्यांनी एकोणीसशे एकोणसत्तरमध्ये बँकांचे राष्ट्रीयकरण करून सार्वजनिक क्षेत्राचे महत्त्व अधिक वाढवलेले आहे. आणि डी राजीव गांधी यांच्याबद्दल पाहिलं तर त्यांनी एकोणीसशे ऐंशीच्या दशकात संगणकीकरण आणि तंत्रज्ञान क्षेत्रासाठी काही उदारीकरणाचे प्रयत्न जे आहेत ते केलेले आहेत. तर मित्रांनो, या व्यक्तींबद्दल जे आहे ते तुम्हाला थोडं थोडं जी इन्फॉर्मेशन आहे ती माहीत असली पाहिजे, जेणेकरून तुम्हाला जो पर्याय आहे त्याच्यावर उत्तर सोडवता येतं. तर चला पुढचा प्रश्न आपण पाहूया. तर पुढचा प्रश्न आहे, डेक्कन सभेची स्थापना कोणी केली? पर्याय आहे ए लोकमान्य टिळक, बी न्यायमूर्ती रानाडे, सी गोपाळ गणेश आगरकर आणि डी गोपाळ कृष्ण गोखले. पर्यायांचा विचार करा आणि योग्य उत्तर देण्याचा प्रयत्न करा, चुकलं तरी हरकत नाही. तर मित्रांनो, याचं जे योग्य आन्सर आहे ते आहे न्यायमूर्ती रानाडे, ऑप्शन बी. तर यांच्याबद्दल पाहिलं तर न्यायमूर्ती महादेव गोविंद रानाडे यांचं पूर्ण नाव आहे. यांनी अठराशे शहाण्णवमध्ये पुण्यात डेक्कन सभेची स्थापना केलेली आहे. याचा उद्देश काय होता? तर उद्देश होता काँग्रेसच्या जहाल गटापासून वेगळे होऊन उदारमतवादी आणि कायद्याच्या चौकटीत राहून राजकीय कार्य जे आहे ते करणे. रानाडे हे मवाळ विचारसरणीचे समर्थक होते. म्हणजे दोन विचारसरणी होत्या, जहाल आणि मवाळ. तर रानाडे मवाळ विचारसरणीमध्ये येत होते, हे तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे.
इतर पर्यायांबद्दल पाहूया तर लोकमान्य टिळकांबद्दल पाहिलं तर हे जहाल, जसं मी आत्ता म्हणलं, जहाल, अ, गटाचे नेते होते जे मवाळ नेतृत्वावर टीका करत असे, एकमेकाशी जमत नव्हतं. आणि गोपाळ गणेश आगरकर तसेच गोपाळकृष्ण गोखले यांच्याबद्दल पाहिलं तर हे सर्व्हंट्स ऑफ इंडिया सोसायटीचे म्हणजे एकोणीसशे पाचला स-, जे, अ, होतं हे, तर ह्याचे संस्थापक होते. लक्षात ठेवायचं, सर्व्हंट्स ऑफ इंडिया सोसायटी, त्याच्याबद्दल प-, प्रश्न विचारण्यात आला तुम्हाला फेरवेन तर याचं उत्तर तुम्हाला द्यायचं आहे. तर मित्रांनो असेच प्रश्न तुम्ही फ्रीमध्ये सोडवू शकता. त्यासाठी तुम्हाला क्रोमवर study flow updates dot in search करावे लागेल. सर्वप्रथम तुम्हाला मॉक टेस्ट हे ऑप्शन दिसेल, इथे क्लिक केल्यानंतर खूप सारे पर्याय तुमच्यासमोर ओपन होतील. त्या लेवलनुसार तुम्हाला एक्झाम जी आहे ती क्लिक करता येते आणि तुमच्या गुगलच्या अकाउंटद्वारे तुम्ही एक्झाम लॉग इन करू शकता. खूप सिंपल प्रोसेस आहे आणि फ्री ऑफ कॉस्ट आहे. याच्यासाठी कोणताही जे चार्जेस आहेत ते घेतले जात नाही. त्याच्यामुळे ह्या फ्री टेस्ट सिरीज ज्या आहेत त्या सोडून तुमच्या नॉलेजमध्ये तुम्ही भर टाकू शकता. तर चला पुढचा प्रश्न आपण पाहूया आहे, संयुक्त मजूर पक्ष याची स्थापना कोणी केली? ऑप्शन आहेत A Meghaji Lokhande, B Shripad Amrut Dange, C Mahatma Phule, D doctor Babasaheb Ambedkar. विचार करा आणि योग्य उत्तर देण्याचा प्रयत्न करा. तर मित्रांनो याचं जे योग्य उत्तर आहे ते आहे डी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. तर यांनी एकोणीसशे सदोतीसमध्ये इंडिपेंडंट लेबर पार्टी, ज्यालाच I L P शॉर्टमध्ये म्हणलं जातं, संयुक्त मजूर पक्षाची जी आहे ती स्थापना केली होती. याचा उद्देश काय होता तर शेतकरी आणि कामगारांच्या हिताचे संरक्षण करणे, मजूर वर्गासाठी सामाजिक, आर्थिक आणि राजकीय न्याय, न्याय जे आहे ते मिळवून देणे. इतर पर्यायांचं स्पष्टीकरण पाहूया तर जे नारायण मेघाजी लोखंडे आहेत हे एकोणीसाव्या शतकातील बॉम्बे मिल हँड्स असोसिएशनचे संस्थापक होते. जर पर्याय जो प्रश्न आहे तो तुम्हाला असा आला की, अ, जे बॉम्बे मिल हँड्स असोसिएशनचे संस्थापक कोण, तर नारायण मेघाजी लोखंडे हे त्याचं उत्तर राहील. आणि बी श्रीपाद अमृत डांगे हे मार्क्सवादी म्हणजे कम्युनिस्ट कामगार नेते होते, जे गिरणी कामगार युनियनशी संबंधित होते. त्याच्यामुळे हे लक्षात ठेवायचं आहे. महात्मा फुलेबद्दल आपल्याला माहिती आहे की त्यांनी स्त्री शिक्षणासाठी काम केलेलं आहे. त्यांच्या पत्नी, अ, पहिल्या, अ, शिक्षिका आहेत. त्यांनी लिहिलेले जे म्हणजे शेतकऱ्यांचा असूड असेल तर असे जे पुस्तकं वगैरे आहेत त्यांच्याबद्दल जे आहे आपण इन्फो जे आहे ते ऑलरेडी व्हिडिओमध्ये कव्हर केलेलं आहे. तर प्रत्येक व्यक्तीबद्दल तुम्हाला थोडी थोडी इन्फॉर्मेशन जर माहीत असेल तर इझिली तुम्ही क्वेश्चन जे आहे ते सॉल्व्ह करू शकता. तर चला आता चौथा क्वेश्चन आपण पाहूया. तर चौथा क्वेश्चन आहे, स्त्री पुरुष तुलना या पुस्तकात स्त्रियांवरील अत्याचाराला कोणी वाचा फोडली? तर याचं जे पर्याय आहेत ते आहे A Tarabai Shinde, B Pandita Ramabai, C Rukhmabai आणि डी आनंदीबाई जोशी. आता आउट ऑफ the box प्रश्न वाटत असेल जो की आहे पण, पण याचं योग्य उत्तर देण्याचा प्रयत्न करा. चुकलं तरी हरकत नाही, मी तुम्हाला एक्सप्लेनेशन स्पष्टीकरण देणारच आहे.
तर मित्रांनो याचं जे योग्य आन्सर आहे ते आहे ए ताराबाई शिंदे. यांनी अठराशे ब्याऐंशीमध्ये स्त्री पुरुष तुलना हे क्रांतिकारी पुस्तक लिहिले होते. या पुस्तकात त्यांनी पुरुष सत्ताक समाजव्यवस्थेवर आणि स्त्रियांच्या दुहेरी न-, नैतिकतेवर म्हणजे डबल स्टँडर्ड्सवर कठोर टीका केली. या पुस्तकाला महात्मा फुले यांचा पाठिंबा होता. आता प-, पुरुष सत्ता, सत्ताक स्था-, समाज म्हणजे काय, तर पॅट्रियार्की सोसायटी त्याला म्हणलं जातं, जिथं, अ, पुरुषांना खूप प्राधान्य असतं. हे पहिल्या काळात होत होतं. तर त्यामुळे जे आहे ते अशा समाजसुधारक जे आहेत ते समोर आलेले आहेत, ज्यांनी असे क्रांतिकारी पुस्तक जे आहे ते लिहिलेले आहेत आणि रिव्हॉल्युशन क्रिएट केलेलं आहे. तर याचं योग्य पर्याय ते आहे ताराबाई शिंदे ए. आणि इतर पर्याय जर पाहिले पंडिता रमाबाई यांच्याबद्दल तर यांनी शारदा सदन म्हणजे, अ, शारदा सदनची स्थापना केली होती, विधवांसाठी होतं हे. त्यांनी the high caste Hindu women हे पुस्तक लिहिलेलं आहे, हे लक्षात ठेवायचं आहे. सी डॉक्टर रखमाबाई त्या बालविवाह आणि वैवाहिक हक्कांसाठी लढलेल्या आहेत, त्यांच्याबद्दल ही गोष्ट लक्षात ठेवायची आहे. आणि डी आनंदीबाई जोशी, डॉक्टर आनंदीबाई जोशी त्या भारतातील पहिल्या महिला डॉक्टरपैकी एक होत्या, तर लक्षात ठेवायचं आहे. यांच्याबद्दल थोडी थोडी माहिती जरी कलेक्ट केली तर प्रश्न जे आहेत ते क्रिएट होतात, म्हणजे आपण प्रत्येक पर्यायावर क्वेश्चन क्रिएट करू शकतो. चला आता पुढचा प्रश्न आपण पाहूया. पाचवा आहे प्रश्न, जर देवाने अस्पृश्यता सहन केली तर त्याला मी देव मानणार नाही असे उद्गार कोणी व कोठे काढले? पर्याय आहेत ए लोकमान्य टिळक यांनी डिप्रेस क्लासेसच्या दुसऱ्या सभेत हे उद्गार काढले, की बी महात्मा, महात्मा गांधी यांनी वायकोम सत्याग्रहात हे म्हणलं, की वल्लभभाई पटेल यांनी एकोणीसशे एकवीसच्या काँग्रेस अधिवेशनात म्हणलं, की डी मदन मोहन मालवीय यांनी काँग्रेस अस्पृश्यता निवारण समितीमध्ये म्हणलं. बघा कन्फ्युजिंग प्रश्न आहे, पण याचं उत्तर खूप सोपं आहे, देण्याचा प्रयत्न करा, चुकलं तरी हरकत नाही. तर मित्रांनो याचं योग्य जे आन्सर आहे ते आहे ए लोकमान्य टिळक यांनी डिप्रेस क्लासेसच्या दुसऱ्या सभेत हे उद्गार काढले होते. ते क्रांतिकारी उद्गार उद्गार जे आहे ते बाळ गंगाधर टिळक यांनी एकोणीसशे अठरामध्ये पुण्यातील डिप्रेस क्लासेस मिशनच्या दुसऱ्या सभेत काढलेलं, मी जसं आत्ता सांगितलं. या उद्गारांमुळे टिळकांना सामाजिक समानतेच्या बाजूने उभे राहणारे राष्ट्रीय नेते म्हणून ओळख मिळाली होती. इतर पर्यायांचं स्पष्टीकरण पाहिलं महात्मा गांधीबद्दल तर गांधीजींनी अस्पृश्यतेविरुद्ध लढा दिला, पण हे उद्गार टिळकांचे होते. आणि वल्लभभाई पटेल तसेच मदन मोहन मालवीय यांच्याबद्दल पाहिलं तर या नेत्यांशी हे उद्गार जोडलेलेच नाही येतं, त्याच्यामुळे पर्याय जे आहे ते इलिमिनेट होतं. तर याचं योग्य उत्तर तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे लोकमान्य टिळक. चला आता पुढचा प्रश्न आपण सहावा प्रश्न पाहूया. सहावा प्रश्न आहे, आधुनिक काळातील पहिले मराठी नाटक कोणते? ऑप्शन आहेत A Gopichand, B Madhavrao Peshwa, C Ramrajya Viyog, D Sita Swayamvar. योग्य उत्तर देण्याचा प्रयत्न करा, पर्याय आणि प्रश्न अचूक वाचून तुम्हाला योग्य पर्याय मिळून जाईल.
तर मित्रांनो याचं जे योग्य आन्सर आहे ते आहे सी रामराज विजय. याचं जर स्पष्टीकरण पाहिलं तर विष्णुदास भावे यांनी लिहिलेले आणि रंगमंचावर आणलेले रामराज विजय हे नाटक जे आहे अठराशे त्रेचाळीसमध्ये सांगली येथे सादर झाले. हे नाटक आधुनिक मराठी नाट्यसृष्टीतील पहिले नाटक मानले जाते, लक्षात ठेवायचं आहे. आणि डी जर पाहिलं आपण जे ऑप्शन सीता स्वयंवर त्याच्याबद्दल पाहिलं तर हे नाटक रामराज विजयानंतर भावे यांनीच लिहिलेलं आहे. हे दोन्ही त्यांच्यावरच जे आहे ते डिपेंड आहे, सीता स्वयंवर आणि तसेच रामराज विजय. पण रामराज विजय हे याचं या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे. बाकी जे माधवराव पेशवा आणि गोपीचंद आहे हे व्यक्तींचं आहे, पण ह्याच्यावर जे आहे म्हणजे एलिमिनेशनसाठी आपण इथं यांचा वापर केलेला आहे, त्याच्यामुळे हे पर्याय जे आहेत इथून एलिमिनेट होतात. चला पुढचा आपण प्रश्न पाहूया सातवा. वेरूळ येथील एकूण लेण्यांपैकी किती लेण्या हिंदू धर्मांच्या आहेत? ऑप्शन आहे ए सोळा, बी सतरा, सी अठरा, डी एकोणीस. उत्तर देण्याचा प्रयत्न करा, चुकलं तरी हरकत नाही. तर मित्रांनो याचं जे योग्य आन्सर आहे ते आहे सतरा, पर्याय क्रमांक बी. तर वेरूळ लेणी ज्याला एलोरा केव्ज म्हणलं जातं या छत्रपती संभाजीनगर पूर्वीचं औरंगाबाद या जिल्ह्यात आहेत. येथे एकूण चौतीस लेणी आहेत. यांपैकी एक ते बारा लेणी बौद्ध धर्माच्या आहेत, तेरा ते एकोणीस लेणी हिंदू धर्माच्या आहेत. एकूण सतरा लेणी त्या झाल्या, तेरा ते एकोणीस तुम एकोणतीस तुम्ही काउंट केलं तर. आणि तीस ते चौतीस लेणी ह्या जैन धर्माच्या आहेत. बघा तिन्ही धर्मांचा याच्यात समावेश आहे आणि सर्व धर्माचं जे आहे इथं लेण्या तुम्हाला पाहायला भेटतात, कारण या प्रत्येक जे काळ होता प्रत्येक काळामध्ये हे बांधण्यात आलेले आहेत. म्हणजे एकेकाळी बौद्ध धर्माचा जास्त प्र प्रभाव असायचा, दुसऱ्या काळी जैन धर्माचा असायचा, तिसऱ्या काळी म्हणजे हिंदू धर्माचा असायचा. त्याच्यामुळे एका काळात हे बांधण्यात नाहीत आलेले आहेत, त्याच्यामुळे हळूहळू बांधण्यात आलेले आहेत. आणि तुम्हाला सांगायचं आहे की या कुणाच्या काळामध्ये बांधण्यात आलेले आहेत याचं उत्तर तुम्हाला माहीत असेल तर कॉमेंट सेक्शनमध्ये नक्की द्या. इतर पर्याय जे आहेत सोळा, अठरा किंवा एकोणीस ह्या संख्या हिंदू लेण्यांच्या नाही आहेत. तुम्हाला फक्त जे मेन इम्पॉर्टंट गोष्टी आहेत, बौद्ध धर्माच्या किती आहेत, हिंदू धर्माच्या किती आहेत आणि जैन धर्माच्या किती आहेत, हे जर लक्षात ठेवलं तुम्हाला कोणतंही जे आन्सर क्वेश्चन आला या गोष्टीवर तर इझिली सुटून जातो. तर चला पुढचा जो प्रश्न आहे आठवा तो आपण पाहूया. सन अठराशे एकोणचाळीसमध्ये पुणे येथे कोणी उठाव केलेला आहे? तर बघा उठावाबद्दल आपल्याला विचारलेला आहे प्रश्न. ए आहे कोळ्यांनी, बी आहे भिल्लांनी, सी आहे वारल्यांनी, डी आहे खतकऱ्यांनी. तर योग्य पर्याय जे आहे ते उत्तर देण्याचा तुम्ही प्रयत्न करा. थोडासा मुश्किल प्रश्न आहे कारण उठावावर विचारलेला आहे, त्यामुळे आपल्याला याचं उत्तर द्यायचं आहे.
तर मित्रांनो याचं जे योग्य आन्सर आहे ते आहे बी भिल्ल. म्हणजे भिल्ल समाजातील व्यक्तींनी जे आहे ते याचा उठाव जे आहे ते अठराशे एकोणचाळीसमध्ये पुणे परिसरात भिल या जमातीने उठाव केलेला होता. हा उठाव जो आहे तो ब्रिटिश धोरणे आणि त्यांच्या जमिनीवरील झालेले अतिक्रमण याच्या विरोधात होता. इतर पर्यायांचे स्पष्टीकरण पाहिले कोळी, तर कोळ्यांचे बंड जे आहे ते प्रामुख्याने कोकण आणि नाशिक भागात झालेलं आहे. मी पुण्याबद्दल विचारलेलं आहे इथं, पण जर तुम्हाला फिरून प्रश्न आला की नाशिक भागात कुणाचा झाला तर तिथं कोळी समाजातील जमातीने केलेला आहे. आणि सी आहे वारल्यांचं, तर वारली बंड एकोणीसशे चाळीसच्या दशकात ठाणे डहाणू भागात झालेला आहे. तर हे तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. चला तर नववा प्रश्न बघूया. कोणत्या सामाजिक कार्यकर्त्या हिंदू लेडी या टोपण नावाने लिहावयाच्या? म्हणजे हिंदू लेडी हा जे शीर्षक आहे ते कोणासाठी वापरलं जातं किंवा वापरलेलं आहे हे बघायचं आहे. A Tarabai Shinde, D doctor Rakhmabai, C doctor Anandibai Joshi आणि डी रमाबाई रानडे. उत्तर देण्याचा प्रयत्न करा, थोडा आउट ऑफ the box वाटत असेल पण तरीही तुम्हाला मी स्पष्टीकरणासहित याचं उत्तर सांगेल. तर मित्रांनो याचं जे योग्य आन्सर आहे ते आहे डी रमाबाई रानडे. तर बघा रमाबाई रानडे यापूर्वी आपण प्रश्न बघितलेला आहे, न्यायमूर्ती महादेव गोविंद रानडे हे त्यांच्या पत्नी आहेत. यांनी निबंधमाला या मासिकात हिंदू लेडी या टोपण नावाने अनेक सामाजिक विषयांवर लेखन केलेले आहे. त्यांनी सेवा सदन या संस्थेची जी आहे ती स्थापना केलेली आहे. इतर पर्यायांचे स्पष्टीकरण पाहिले ताराबाई शिंदे त्यांनी स्त्री स्त्री पुरुष तुलना आपण याच्या आधी बी पाहिलेलं हे पुस्तक स्वनावाने प्रकाशित केलेले आहे. डॉक्टर रखमाबाईंबद्दल पाहिलं तर त्यांनी ॲथेनियम मासिकात जे आहे त्या हिंदू लेडी या टोपण नावाने पत्रे लिहिली, पण रमाबाई रानडे यांनी हिंदू लेडी या नावाने लेखन केलेलं आहे. पत्र लिहायचं हे डॉक्टर रका रखमाबाई यांनी केलेलं आहे the Hindu lady, आणि ओनली हिंदू लेडी या नावाने लेखन जर कोणी केलेलं आहे तर यांनी रमाबाई रानडे यांनी केलेलं आहे. तर चला दहावा आणि शेवटचा प्रश्न आजचा पाहूया. हैदराबाद मुक्ती संग्रामाचे सेनानी स्वामी रामानंद तीर्थ यांचे मूळ नाव काय? सोपा प्रश्न आहे अतिशय. तर पर्याय पाहूया. ए रामानंद व्यंकटेश तीर्थकार, श्री बी आहे श्री कृष्ण भगवानराव रामानंद, सी व्यंकटेश भगवानराव खेडगिळकर आणि डी आहे यांपैकी नाही. तर अचूक उत्तर देण्याचा प्रयत्न करायचा आहे, सोपा प्रश्न आहे, विचार करा आणि उत्तर जे आहे ते कॉमेंटमध्ये सांगू शकता. तर मित्रांनो याचं जे योग्य आन्सर आहे ते आहे व्यंकटेश भगवानराव खेडगीकर, ऑप्शन सी. स्वामी रामानंद तीर्थ यांचे मूळ नाव व्यंकटेश भगवानराव खेडगीकर होते. त्यांनी हैदराबाद स्टेट काँग्रेसची स्थापना केली आणि हैदराबादचा निजाम आणि रजाकारांविरुद्ध मुक्तीसंग्रामाचे म्हणजेच हैदराबाद लिबरेशन स्ट्रगल याचे नेतृत्व केलेले आहे.
इतर पर्यायांचं स्पष्टीकरण पाहिलं तर ए आणि बी हे त्यांचे चुकीचे नाव आहे, त्याच्यामुळे बाकी सर्व काही एलिमिनेट होऊन जातं. सी याचं योग्य आन्सर आहे. तर मित्रांनो, तुम्हाला आजचे दहा प्रश्न कसे वाटले हे कॉमेंट सेक्शनमध्ये नक्कीच सांगा. याच्याबद्दल काही डाऊट्स असतील किंवा तुमचा काही फीडबॅक असेल तोही कॉमेंट सेक्शनमध्ये नोंदवा. आमच्याशी चर्चा करण्यासाठी इंस्टाग्रामवर येऊ शकता. तसेच फ्रीचे क्वेश्चन सोडवण्यासाठी steadyflow updates dot इनला चेकआउट करायला विसरू नका. सो मित्रांनो, हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.